नमस्कार, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्याची जी दृश्य पाहताय ती तुम्ही कोल्हापुरातील रंकाळा तलाव येथील आहेत आणि 2023चा आज शेवटचा सूर्यास्त जो आहे तो सध्या सुरू आहे आणि कोल्हापुरातील ही मनमोहक दृश्य जी आहे ती सध्या तुम्ही महाराष्ट्र टाइम्सच्या माध्यमातून सध्या तुम्ही ही पाहत आहात. सूर्यास्त होत आहे, अवघा काही क्षण राहिलेला आहे सूर्यास्त होण्यासाठी. अगदी जर तुम्ही समोर पाहू शकताय तर सूर्याची किरणं जी आहे ती आता हळूहळू कमी होऊ लागलेली आहेत आणि संपूर्ण आकाश जे आहे ते पूर्ण तांबडं असं झालेलं आपल्याला सध्या ही दृश्य जी आहे ती तुम्ही या माध्यमातून पाहत आहात. खरं तर कोल्हापूरमध्ये गेल्या वर्षभरात अनेक गोष्टी घडल्या ज्या मुळे 2023 जे आहे ते खरं तर एक आठवणीचं म्हणून राहिलं. यामध्ये वेगवेगळ्या निवडणुका असतील, आंदोलनं असतील, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ते खरं तर यामध्ये 2023 या वर्षामध्ये घडून गेल्या होत्या. साधारण याचाच एक आढावा आपण घेऊयात. खरं तर पाहायला गेलं तर आता पूर्ण सूर्यास्त जो आहे तो झालेला आहे, मात्र यामुळे कुठंतरी हे कोल्हापूर हे जे दृश्य आहे रंकाळा तलावाचं, हे संध्यामठ येथील तुम्ही दृश्य पाहताय. आकर्षक अशी रंग जो आहे तो या निसर्गाने येथे भरलेला आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक जे आहेत ते हे खरं तर क्षण बघण्यासाठी येथे आलेले आहेत. खरं तर 2 ते 3 दिवसापासून कोल्हापुरातील या रंकाळा तलावासह विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी, पर्यटकांनी गर्दी केलेली होती आणि आज विशेषतः 2023 सालाचा हा शेवटचा दिवस आणि यामुळेच खरं तर मोठ्या प्रमाणात पर्यटक जे आहेत ते कोल्हापूरमध्ये दाखल झालेले आहेत. विविध न्यू इयर सेलिब्रेशन करण्याचे प्लॅन जे आहेत ते पर्यटकांकडून आखण्यात आलेले आहेत. साधारण जर 2023 वर्ष जर कोल्हापूरसाठी पाहायला गेलं तर बरेच चढ उतार जे आहे ते यामध्ये पाहायला मिळाले. अगदी जर पाहायला गेलं तर जानेवारी महिन्यापासूनच विविध आंदोलनांनी खरं तर कोल्हापूर शहर हे गाजलं होतं. पहिल्याच दिवशी कोल्हापूरच्या मध्ये एकंदरीतच 1 जानेवारी 2023ला एक आंदोलन झालं होतं. हिंदुत्ववादी संघटनांकडून हे आंदोलन करण्यात आलं होतं. यानंतरनं जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत हसन मुश्रीफ यांच्या घरावर 2 वेळा ईडीची कारवाई झाली. त्यासोबतच ते अध्यक्ष असलेल्या जिल्हा बँकेमध्ये देखील एकंदरीतच कारवाई करण्यात आली होती. यामुळे मोठं राजकीय वर्तुळामध्ये खळबळ जी आहे ती मोठ्या प्रमाणात उडालेली होती. यासोबतच कोल्हापूरकरांसाठी एक आनंदाची बाब जर पाहायला गेलं तर कोल्हापूरहून बेंगलोरसाठी विमानसेवा चालू झाली होती आणि याला 20 शहरांना कनेक्टिंग फ्लाईट जे आहे ते सुरू झाल्याने कोल्हापूरच्या राजकीय आणि एकंदरीतच शैक्षणिकदृष्ट्या एक हे महत्त्वाची विमानसेवा मानली जात होती आणि यामुळेच या एकंदरीत या विमानसेवेचं सर्वत्र समाधान जे आहे ते व्यक्त करण्यात येत होतं. यासोबतच अनेक गुन्हे जे आहेत ते कोल्हापूरमध्ये घडून गेले. याला जर पाहायला गेलं तर पोलिसांनी जाब घातलाच, मात्र एकंदरीतच या कुठंतरी गेल्या वर्षभरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण जे आहे ते कोल्हापूरमध्ये वाढलेलं होतं. मात्र पोलिसांचा अंकुश जो आहे तो कायमच या गुन्ह्यांवरती कायम राहिल्याने कुठंतरी पोलीस यंत्रणेला यश म्हणावं लागेल की जास्त कोणतंही वाढू दिलेलं नाही आहे. यासोबतच जर पाहायला गेलं तर एक अनेक असे चांगल्या घटनासुद्धा कोल्हापूरमध्ये गेल्या वर्षभरामध्ये घडून गेल्या. यामध्ये जर पाहायला गेलं तर जुन्या रूढी आणि परंपरांना फाटा देत कोल्हापुरातील एका मुलाने आपल्या विधवा आईचं पुन्हा लावून लग्न जे आहे ते लावून दिलं होतं. यामुळे एकंदरीतच जे पुरोगामी विचार जपणारं कोल्हापूर शहर मानलं जातं, शाहू महाराजांचं शहर हे आहे. या शहरामध्ये अशा पद्धतीचा पुढाकार घेऊन एका मुलाने आपल्या आईला लग्न लावून दिल्यामुळे त्याचं बरंचसं कौतुक जे आहे ते गेल्या वर्षभरामध्ये कोल्हापूरमध्ये घडलं होतं. यासोबतच अनेक गोष्टी ज्या आहेत त्या कोल्हापूरमध्ये गेल्या वर्षभरामध्ये घडून गेल्या. जर राजकीयदृष्ट्या जर पाहिलं तर कोल्हापूर हा नेहमी महत्त्वाचा जिल्हा म्हणून मानला जातो. कोल्हापूरचं राजकारण हे अख्ख्या राज्यामध्ये आणि अख्ख्या सर्वत्र जे आहे ते प्रसिद्ध असतं आणि यामुळेच एकंदरीतच सहकारचं राजकारण जर पाहायला गेलं तर कोल्हापूरच्या राजाराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असो किंवा बिद्री कारखान्याची निवडणूक ही मोठी गाजलेली पाहायला मिळाली. यामध्ये नेहमीच सतेज पाटील यांचं वर्चस्व जो आहे तो कायम पाहायला मिळाला. मात्र जे राजाराम कारखान्याची निवडणूक झाली यामध्ये महाडिक पाटील आमनेसामने होते आणि यामध्ये खरं तर अनेक आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झाल्या. बिंदू चौकामध्ये दोन्ही नेते एकत्र आले, मात्र समोर आले, एकमेकांच्या समोर आले. यावेळी मोठा गोंधळ जो आहे तो निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी त्यांना रोखत एकंदरीतच परिस्थिती जी आहे ती मोठ्या प्रमाणात कंट्रोल केली होती. मात्र राजाराम कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये सतेज पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला होता. जे महाडिक आहेत, माजी आमदार अमल महाडिक यांचे पॅनल पूर्ण हे जे आहे ते निवडून आलं होतं आणि यामुळेच खरं तर मोठ्या प्रमाणात ह्या निवडणुकीची चर्चा जी आहे ती संपूर्ण राज्यामध्ये झाली होती. याबरोबरच जर पाहायला गेलं तर कोल्हापूरमध्ये 2023 हा दंगलीला देखील सामोरं जावं लागलं होतं कोल्हापूरला. यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारी एक पोस्ट जी आहे ती व्हायरल झाली होती आणि यानंतरनं हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झाल्या होत्या. यामुळे 7 जून रोजी कोल्हापूर बंदची हाक हिंदुत्ववादी संघटनांनी दिली होती. मात्र या आंदोलनाला कुठंतरी वेगळंच वळण लागलं आणि कोल्हापूरमध्ये जातीय दंगल जी आहे ती भडकलेली आपल्याला पाहायला मिळाली होती. यामुळे साधारण पुढील 3 दिवस जे आहे ते इंटरनेट सेवा बंद पोलिसांनी ठेवली होती. यामुळे कुठंतरी आंदोलन शांत झालं. मात्र एकंदरीतच हे जे जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, या सर्व विरोधात कोल्हापुरातील पुरोगामी विचार जपणारे काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून शिवशाहू सद्भावना फेरीचे आयोजन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि 25 जूनला श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या उपस्थितीमध्ये खरं तर ही शिवशाहू सद्भावना रॅली पार पडली होती. आणि यानंतरनं जर क्राईममध्ये जर एकंदरीतच गुन्हेगारीमध्ये पाहायला गेलं तर एक धक्कादायक बाब जी आहे ती कोल्हापूरमध्ये गडहिंग्लज तालुक्यामध्ये घडली होती. येथील प्रसिद्ध असे उद्योगपती अर्जुन ग्रुपचे सर्वे सर्वा संतोष शिंदे यांनी आपली पत्नी व मुलासह राहत्या घरामध्ये विष प्राशन करून एखाद्या आत्महत्या केली होती. हे प्रकरण मोठ्या प्रमाणात खरं तर कोल्हापूरमध्ये गाजलं होतं आणि यानंतरनं पोलिसांनी त्वरित कारवाई करत ज्यांच्यामुळे खरं तर ही आत्महत्या केली असे संशयित आरोपींना दोघांनाही त्यांनी ताब्यात घेतलं. यानंतर विशेषतः जर पाहायला गेलं तर राजकारणामध्ये आमदार हसन मुश्रीफ हे ईडीच्या रडारवर होते आणि यामुळेच एकंदरीतच पाहायला गेलं तर जी गेल्या काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाला, या बंडामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत युती करत सरकारमध्ये सामील झाले. यांच्यासोबत खरं तर शरद पवार यांचे खंदे समर्थक आणि कट्टर मानले जाणारे हसन मुश्रीफ यांनी खरं तर अजित पवार यांच्यासोबत गेल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र आता सध्या ते कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणून आता सध्या जबाबदारी पार पाडत आहेत. यासह कोल्हापूरच्या अनेक असे गोष्टी ज्या आहेत त्या गेल्या वर्षभरामध्ये घडल्या, ज्या कोल्हापूरकरांच्या कायमच लक्षात राहिल्या. यामध्ये थेट पाईपलाईनचा विषय असो किंवा माजी खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांसाठी पुकारलेलं ऊस आंदोलन असो, या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या कोल्हापूरकरांच्या गेल्या वर्षभरामध्ये लक्षात राहिल्या. आणि नुकतंच जर पाहायला गेलं तर डिसेंबरचा शेवटचा महिना होता आणि यामध्ये देखील कोल्हापूरच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला जाणारा असे एक प्रसंग घडला आहे, ज्याच्यामध्ये यंदाचा साहित्य विश्वातील मानाचा साहित्य अकादमी पुरस्कार जो आहे तो कादंबरीकार कृष्णात खोत यांच्या रिंगाण या कादंबरीला जाहीर झाला. यामुळे साहित्य विश्वातून खरं तरी मोठी बाब म्हणावी लागेल. एकंदरीतच या गोष्टीमुळे कोल्हापूरच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा रोवला गेला होता आणि सध्या जर पाहायला गेलं तर कोल्हापुरातील ही सुंदर अशी दृश्य जी आहे ती तुम्ही सध्या महाराष्ट्र टाइम्सच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात. रंकाळ्याला अनेक नागरिक जे आहेत ते येथे भेट द्यायला आलेले आहेत. सनसेट जे आहे ते या वर्षातलं पाहायला आलेले आपल्याला सध्याच्या दृश्यामधून तुम्ही पाहू शकताय. आकर्षक अशा बोटी ज्या आहेत त्या सध्या या रंकाळा तलावामध्ये सुरू आहेत आणि संध्यामठच्या ठिकाणी वेगवेगळे पक्षी जे आहेत ते सध्या येथे आलेले आहेत. पक्ष्यांचा किलबिलाट मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पर्यटक देखील सध्या येथे मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि अशा तऱ्हेने सध्याच्या 2023च्या या सरत्या वर्षाला अतिशय भावपूर्ण पद्धतीने निरोप देत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी कोल्हापूरकर मात्र आता सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे अपडेट जाणून घेत राहूयात. पुढच्या वर्षी म्हणजे 2024ची उद्याची सकाळ जी आहे ती नवीन उत्साहाने आणि नवीन एखादा संकल्प करून आपण पुन्हा येऊयात. तोपर्यंत असंच आमच्यासोबत सदैव कनेक्ट राहा आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी नयन यादवाड, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, कोल्हापूर.